एक गाणं आहे, शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक एक गाणं. शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. शिक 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 तू शिक्षण शिक, शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. भले होऊ दे तुझे जीवन सुंदर होऊ दे तुझे. शिक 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 तू लिहायला वाचायला शिक. अरे राजा अरे पिल्ल्या तू शाळा शिक. शिक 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 तू लिहायला वाचायला शिक. अरे राजा अरे पिल्ल्या तू शाळा शिक. शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. नको कंटाळा नको तू आळस करू, नको कंटाळा नको तू आळस करू, नको निष्काळजीपणा नको तू टाइमपास करू. जातोय वेळ भरभर फिरतोय काटा घर घर, tick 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 tick. जातोय वेळ भरभर फिरतोय काटा घर घर, tick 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 tick. शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. शिक्षणाविना शान नाही, कुठलाच कोणताच मान नाही. शिक्षणाविना शान नाही, कुठलाच कोणताच मान नाही. कीर्ती नाही, प्रसिद्धी नाही, प्रगती नाही, विकास नाही, नाही नाही. अरे बाळा शिक्षणाविना काहीच नाही. किक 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 मार तू आळस अज्ञानाला kick, kick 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 मार तू आळस अज्ञानाला किक, किक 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 मार तू आळस अज्ञानाला किक. शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. मौज नाही, मजा नाही, खुशी नाही, आनंद नाही. मौज नाही, मजा नाही, खुशी नाही, आनंद नाही, सुख नाही, प्रसन्नता नाही, हिंमत नाही, रौनक नाही. म्हणून म्हणून शिक शिक तू शिक्षण शिक, म्हणून म्हणून शिक शिक तू शिक्षण शिक, शिक शिक तू शिक्षण शिक, शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. नको हिंडू नको फिरू, नको वायफळ गप्पा मारू. नको हिंडू नको फिरू, नको वायफळ गप्पा मारू. नको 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 वाईट संगत धरू. हट्टी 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 नको हट्टी बनू. चल चल बाळा लाग चांगला विचार करू. चल चल बाळा लाग चांगला मार्ग निवडू. शिक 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 अरे बाळा शिक्षण शिक. शिक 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 अरे बाळा शिक्षण शिक. शिक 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 अरे बाळा शिक्षण शिक. शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक. शिक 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 तू शिक्षण शिक, अरे बाळा तू शाळा शिक.
संधी एकदाच मिळते, वेळ एकदाच मिळते. संधी एकदाच मिळते, वेळ एकदाच मिळते. वेळ निघून गेली, संधी निघून गेली तर जीवन दुःखी नरक बनते. नीट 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 घे लक्षात नीट, नीट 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 घे लक्षात नीट. शिक शिक शिक, अरे बाळा तू शिक्षण शिक. शिक शिक शिक, अरे बाळा तू शिक्षण शिक. शिक शिक शिक, तू शिक्षण शिक. अरे बाळा तू शाळा शिक. भले होऊ दे तुझे जीवन, सुंदर होऊ दे तुझे. शिक शिक शिक, तू लिहायला वाचायला शिक. अरे राजा, अरे पिल्ल्या, तू शाळा शिक. शिक शिक शिक, तू लिहायला वाचायला शिक. अरे राजा, अरे पिल्ल्या, तू शाळा शिक. शिक शिक शिक, तू शिक्षण शिक. अरे बाळा तू शाळा शिक. शिक शिक शिक, तू शिक्षण शिक. अरे बाळा तू शाळा शिक. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.